हे बघा, इकडे माझी सगळी साफसफाई चालू आहे. सगळं बाहेरचं साफ केलं आहे, चपला वगैरे सगळ्या बघू शकता. हे बघा, हे बघा. आणि इकडे असं घराचं काम चालू आहे, त्यामुळे मी साफसफाई करण्यामध्ये जरा थोडासा उशीर झाला आहे. पण आता कसं, आता म्हणजे अजूनही काम चालू आहे, पण मी का करत आहे, कारण आपली आंबेडकर जयंती एवढा मोठा सण आपला, आणि हे केलं नाही तर बरं वाटत नाही. आजची आहे तेरा तारीख आणि कालपर्यंत म्हणजे असं वाटत होतं की आता यावर्षी असं म्हणजे असंच जाईल, साफसफाई करायचंच नाही, असंच होणार आहे. पण ते काही राहत नाही. आता इकडे काम चालू आहे, पण तरी पण मी आता आपलं घेतलं थोडं थोडं का होईना पण करत आहे. इकडे बघा कसा पसारा आहे, तर सगळं आवरून घेते. आणि प्लस तुम्हाला सांगायचं आहे, मला प्रॅक्टिसला पण जावं लागतं. सिया पण आता क्लासला गेली आहे ठाण्याला, तिचं पण टिफिन सगळं आवरायचं, एक ते पाच तिचा क्लास. आणि परत आता पायलला पण तिच्याबरोबर पाठवलं आणि मिस्टर पण गेले तिला सोडायला. तर आता ती तिला सांगितलं पायलला की शॉपिंग करून ये, तिकडूनच आता येता येतं शॉपिंग पण करून ये. तर तिला मी गळ्यातलं वगैरे काय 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 सांगितलं आहे आणायला, चप्पल वगैरे ते सगळं घेऊन येते आहे. आणि माझी इकडे साफसफाई चालू आहे. बघा असं आम्ही मॅनेज करत आहोत काही नाही काही, कारण उद्याच आता आपली जयंती आहे, सगळं कसं कसं करायचं बघू आता. परत आता मला प्रॅक्टिसला जायचं आहे. बघा आता अडीच वाजले, साडेचारला प्रॅक्टिसला जायचं आहे, सगळं आवरायचं आहे. चला चला, जस्ट आता प्रॅक्टिसवरून बाहेर पडलो आहे आम्ही. इकडे बघत असणार सगळ्या महिला आहेत आमच्या. आणि आता घरी जाईन आणि घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवते पायलने काय काय आणलं ते शॉपिंग करून. पायल आणि पप्पा पण मगाशीच आले दोघंही. आणि जेवण वगैरे झालं सगळं. मी पण माझी आवरावर साफसफाई चालूच होती, इथे येईपर्यंत माझं चालूच होतं. मग आले आणि प्रॅक्टिस वगैरे झाली. आज काही एवढा मूड नव्हता, पण तरी पण आपलं <laughs> आणि सकाळी तुम्हाला माहीत नाही बऱ्याच अजून गोष्टी झाल्या. सकाळी आम्ही गेलो इथे विक्रोळीला, सकाळी उठल्या उठल्या पहिले विक्रोळीला गेलो, कारण उपाशापोटी ब्लड टेस्ट करायचं होतं. ते आता मी एवढं सगळं दाखवलं नाही. आणि मग त्यानंतर मग आता हे सगळ्या साफसफाई हे ते सगळं काय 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 चालूच आहे. आणि आता परत घरी गेल्यानंतर आवरावर करायची आणि तुम्हाला मग दाखवते मी काय काय म्हणजे घेतलं ते. चला, जास्त काय घेतलं नाही, पण जे घेतलं ते मी तुम्हाला दाखवेन. चला, आणि आता इथे डिसाईड करतोय आम्ही उद्या कसं किती वाजता यायचं आहे, काय नेसायचं आहे, कसं करायचं, काय करायचं ते सगळं. मग चला, मस्त वाटतंय, एकच नंबर. यामध्ये सेम बघा रॉयल ब्लू कलर आहे, बघा तुम्हाला दाखवते, मोरपिसी कलर.
नेसवलेला तो दाखवा ना. एक वाईन कलर तिकडे ताई, कॉफी वाईन लावला खाली, तो खाली बघा कॉफी वाईन ते साईडला.
हा हा कुठे? हा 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 हे ना, हा कॉफी कलर पण आहे बघा. आणि परत आहे रॉयल ब्लू कलर बघा, मस्त दिसेल, भारी वाटतंय.
नहीं, पैंतीस सौ से तुम एक पाँच रुपए भी कम बोलोगे ना, जैसे उसको फुल वेडिंग भी करके देने का मेरे
तुम्हाला समोरून दाखवते
कॉलेज।
बघा, कसली भारी दिसते.
मस्त आहे. सारखी आल्यापासून बघा मी कामच करत आहे. प्रॅक्टिसवरून आली तेव्हापासून सारखे कामच करत आहे. आणि आता सिया पण प्रॅक्टिसला गेलेली, ठाण्याला क्लासला गेली, तिथून परत डायरेक्ट ती प्रॅक्टिसला गेली तिकडे. ती पण रमाबाई बनलेली आहे, तुम्ही बघणारच. सो आता तिला हिरव्या बांगड्या घ्यायला चालली. साहेब आमचे घेऊन आले आहे तिला, बाजारात आहे. तर आता मी इकडून चालली. मी आल्यापासून मी विचार करते की तुम्हाला ते दाखवायचं काय काय आणले पायलने, पण ते मला होतच नाही. म्हणजे कामच एवढं आहेत की आता काय सांगायचं आता तुम्हाला, सारखं काही ना काही चालूच आहे. साफसफाई हे ते हे ते सगळं पसारा आवरावर हे सगळं चालूच आहे. सो आता मी काय करणार आहे, आता तिला हिरव्या बांगड्या वगैरे काय असेल ते घेऊन येते आणि मग नंतर एका वेळेस तुम्हाला दाखवते. सो चला, असं आहे सगळं. खूप तयारी चालू आहे, असा जल्लोष, असं एक्साइटमेंट आहे खूप. <laughs> आता जस्ट आले, हिरव्या बांगड्या पण आणल्या, सगळंच ते सामान पण दाखवते तुम्हाला. आणि इकडे हे बघा काय करते, मस्त फ्रँकी खाते, चिकन फ्रँकी.
फ्रँकी,
काय सॉरी सॉरी काय शोरमा, सॉरी शो हा, आणि क्रॅब लॉलीपॉप मस्त आहे ते बघा.
शॉर्मा, क्रॅब लॉलीपॉप.
वाव, मस्त आहे ना, भारी दिसतंय. चला, आणि इकडे मस्त बाबासाहेबांचे गाणी पण लागलेली आहेत. हे बघा, पायल इथे ह्या वस्तू घेऊन आली आहे. इथे हा असा बो घेऊन आली केसांचा आणि इथे हे गळ्यातल्या मनांचे बघा, सिम्पलसा आहे. आणि हा एक आहे बघा असा, हे दोन आणले. आणि ह्या हिरव्या बांगड्या सियासाठी मी नंतर घेतली गेली तेव्हा. आणि हे इयरिंग्स घेऊन आली आणि ही माझ्यासाठी चप्पल बघा, असं एवढं सगळं घेऊन आली. तर अशा सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत पायलने. पायल गेलेली ठाण्याला तेव्हाच ती घेऊन आली सगळं. सो आता आम्ही सगळी तयारी करून घेतोय म्हणजे उद्याची, म्हणजे सगळे कपडे वगैरे. कारण काय आहे माहिती आहे, तिघांचे पण तीन वेगवेगळे शेड्यूल आहेत. एक सियाचं वेगळं, माझं वेगळं, माझं लेझिम, परत सिया रमाबाई बनते, परत पायलचं असाइनमेंट होते, तिचं काही नव्हतंच, ती नाहीच बोलणार होती, म्हणजे नाहीच बोलत होती आधी. आणि आता परत ते एक्साइट झालेली आहे, <laughs> एक्साइटेड झाली आता ती बघा इकडे <laughs> असाइनमेंट करते. सो ती आता तिचा म्हणजे उत्साह वाढत चाललेला आहे, तर तिचं पण काहीतरी रेडी करते आहे ती की मी मला पण असा लुक करायचा आहे वगैरे. सो अशा ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. सो त्याच्याच आता सगळं आम्ही रेडी करून ठेवतो आताच, म्हणजे उद्या आम्हाला म्हणजे इझी जाणार सगळं. सो चला मग आता असं होतं सकाळपासूनचं. खूप खूप ब- तरी बऱ्याच गोष्टी मी दाखवल्या नाही. परत मी आज मस्तपैकी खूप म्हणजे बरेच कामं केलेत, म्हणजे भरपूर साफसफाई होते आणि खरंच खूप म्हणजे हेक्टिकही होतं, पण तेवढाच उत्साहाने पण म्हणजे करत होतो, कारण तेवढाच तुम्हाला माहितीच आहे भरपूर उत्साह आहे. सो असं आहे सगळं. सो चला मग तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. सो भेटूया परत आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.